मम्मी काय करते तू?
काही नाही गे, कार मध्ये बघते काय काय वस्तू आहे याच्यामध्ये. थांब बरं.
हम्म.
काय ग बाळा, मी काय म्हणते, हे हे कोणाचं आहे कार मध्ये?
हा.
मागच्या सीट मध्ये होत हे कोणाचं आहे?
आपलं तर नाहीये.
हे जोडवे, पॉन्चो, हे कोणाचं आहे? आपलं आहे?
नाही का, आपले तर नाहीये.
आपलं नाही असं?
आपण हे असं वापरतो का आपण काही बी?
पण मग हे कार मध्ये आलं कुठून?
जोडवे दाखव, जोडवे दाखव.
बघ बरं, आपलं आहे का? जरा नीट बघ बरं. असं डायरेक्ट बोलता नाही येत ना बाळा.
हा मम्मी, पण हे एवढं गावठी आहे, आपलं आहे काय? कसं आहे गावठी
दाखव बरं. मग हे आपल्या कार मध्ये आलं कसं? थांबते आता ना, याला येऊ दे, विचारतेच मी.
विचार विचार, चांगला खडसावून विचार.
आपल्या कार मध्ये आलं कसं हे महत्वाचं आहे. लेडीजच्या वस्तू बघते, थांब बरं.
अजून काय काय वस्तू आहे का?
मग अजून एक सीटवर मला चेक करू दे. नाही नाही, आता वाईप्स निघाल्यात ह्या.
कर कर, चेक कर.
वाईट वाईप्स असतात ना ते क्लिनिंगच्या. ठीक आहे, ह्या मी समजू शकते, पण मग ह्या दोन गोष्टी लेडीजच्या आपल्याशिवाय कारमध्ये आल्या कशा काय?
हा.
थांब, मला विचारायलाच लागेल.
मला तर थोडस वेगळं वाटतंय मम्मी.
हा, तुला डाऊट आलाय?
हम्म.
बरं, ठीक आहे, आल्यावर विचार.
पैंजण बिंजण नाही ना?
नाही ग, पैंजण नाही, या दोनच वस्तू सापडल्या. तू पण काही पण विचारती का ग? पैंजण बिंजन? हा, काड्या लावते का तू आमच्या नवरा बायको का ग?
अगं विचारते मी. काडे बिडे नाही, मी सहज आपलं डाऊट म्हणून विचारलं ग.
हा, या दोन गोष्टींचा आता खुलासा मी करूनच राहील.
दाखव दाखव, नीट व्यवस्थित दाखव,
जासूस को अभी मैं पूछती, ये कैसे आया कार में?
व्यवस्थित दाखव.
बहुत बड़ा जासूस है ये, देखो ना, ये दो दो चीजें ऐसी गाड़ी में. ठीक आहे, आल्यावर विचारतेच मी, थांब.
डॉल्बे कुठे गेली तशी?
काय म्हणे, वायरिंगचं काम करायला चाललो म्हणे मी.
हा का?
ते स्टँडचं वायरिंग वगैरे करायचं होतं, ते करून येतो म्हणे.
बरं बरं, आल्यावर तू विचारच पण
ठीक आहे, ते चांगल्यासाठीच झालं. म्हणजे जो मला ब्रेक मिळाला ना, त्या ब्रेकमध्ये मला ह्या गोष्टी देवाचंच काहीतरी सांगणं होतं, म्हणून
की हे बघ वस्तू आहे, काहीतरी वस्तू आहे तिथं.
आल्यावर विचारतेच.
हम्म. मी आली का?
आला ना तो, काय जासूस आला ना आपला.
घे घे, चांगलंच.
त्याला आता विचारतेच. बाबू, ए बाबू, तुला एक विचारू का?
हम्म.
हं? खरं उत्तर द्यायचं. थांब दोन मिनिटं, गाडी चालू करू नको. खरं उत्तर पाहिजे मला.
हम्म.
हे कोणत्या नटवीचं आहे आपल्या गाडीमध्ये? कोणत्या नटवीचं भेटलंय? खरं सांग.
त्यांना ट्विटर.
खरं बोल बाबू तू, मी सिरियस आहे.
हम्म.
हा, कोणत्या नटवीनी हे ठेवलंय गाडीमध्ये? हा, माझ्यावाल्या गाडीत कोणी ठेवलं हे? खरं सांग. हं? मी नसताना तू कोणाला घेऊन फिरतोस?
हम्म.
हा, तुझं तर नरडच आवडते. तू चल ऑफिसला, तुझं बघ कशी करते मी. चल तू चल. तू इथं नाही ना उत्तर दे.
सो फायनली ऑफिसला पोहोचलो आहोत. डॉल्ब्याचं काही खरं नाही, आता डॉल्ब्या खूप मार खाणार आहे. आणि इथे पुढे ह्यांचे काहीतरी कुरकुर कुरकुर चालू आहे वाटतं मागे. गाईज, हा एकदम एम जी रोड म्हणजे एकदम छान ठिकाणी. टिंग टिंग.
ती कॅडबरी का आणली तू? मला हे आवडत नाही माहिती आहे ना तुला. आता काय? चल. तुला बघ कशी धुते मी आता. चल ना वरती.
वस्तू सापडल्या मम्मी, वस्तू.
हम्म, वस्तू ना कोणत्यासाठी दिसते सांग ना. सांग ना कोणत्यासाठी दिसते, कोणत्यासाठी वस्तू बघ तुला.
हे काय चालू आहे?
हा अरे बाळा, अगं तुझं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे? हं?
लागली बॉम्ब द्यायला ही लिफ्टवाली.
तुझं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे रे? कोणी मारली मिठी तुला? कोणी मारली मिठी? का रे सांगतो का नाही तुझे कोणाचं आहे गाडीतल्या वस्तू? हा नाही सांगायचं नाही? बर ठीक आहे ना, कर कळलंच ना मला कधी न कधी ती. हम्म, जाऊ दे, असू शकते.
हसती बघ डॉल्बी, हसती.
काय असतो काय चोराच्या मनात चांदणं. हम्म, ठीक आहे ना, जाऊ दे, आपलंच असू शकते. काय करते बाई, जाऊ दे.
आपल्याच होत्या का त्या? म्हणजे त्या वस्तू आपल्या होत्या ना?
तुला विचारते मी, आपल्या होत्या का ते? खरं बोल.
<laughs> आपल्याच होत्या त्या वस्तू.
भांडणं लावती म्हणजे तू आमच्यामध्ये? हा, माझा एवढा सोन्यासारखा एवढा गोंडस नवरा, भांडणं लावते तू?
नाही नाही, भांडण्याचा विषय नाही. <laughs>
हा? भांडणं लावते आमच्यात?
नाही नाही, भांडणं बिंडणं नाही.
हा
मला आता आठवलं का, मला बी कुठं बदाम खावं लागेल मला वाटतं.
बर, जास्त गरज आहे तुला बदाम खायची. हम्म, आणि याला पण जास्त गरज आहे. माझा काही विषय नाही, I am already हुशार, खूप जास्त हुशार आहे मी ऑलरेडी.
हम्म, ते तर दिसतच आहे. त्या आपल्या वस्तू म्हणजे तू पण त्या वस्तूंना बघितलेलं होतं ना तरी.
कधी बघितलं होतं मी?
हा, नको कल्टी मारू.
हम्म.
डॉल्बिया.
बर ठीक आहे, काही इश्यू नाही.
मग ते जाऊ दे आता. तू डॉल्ब्याला केलंय का माफ मग?
काय करती मग, करणंच आहे मा.
आणि शेवटी वस्तू आपल्या होत्या ना, माफ करावंच लागेल.
करून टाकलं.
बाय.
असेच फनी व्हिडिओ बघायचे असतील, आमच्या नवरा बायकोची जर जुगलबंदी तुम्हाला बघायची असेल, रोज रोजचे नवीन नवीन भांडणं बघायची असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि नवीन नवीन व्हिडिओज रोज बघत जा. मी रोज अपलोड करत जाईल. बाय.
बाय बाय.
मुक्का प्राणी येतो आपला.
राग आलाय, राग राग आलाय का? राग आलाय का? ओ, जाऊ दे. ओ, माझी डॉल. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.